तळ्यात मळ्यात मळ्यात बाद बाद. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. थोडं स्पेस द्या वहिनी सारखं इकडं. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक, दोन, तीन, चार, चार, चार स्पर्धक बाद.
ए, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ.
कार्यकर्त्यांनी लक्ष द्या. सरकून घ्या, थोडं थोडं सरकून घ्या. शर्मिला अजून तिकडे. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बाद बाद. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
पर्यात
वृषाली वहिनी.
उडीत नाही मारलं ना तिने.
पुढे आलेच नाही.
उडीत नाही मारलं ना तिने.
सरकून घ्या, थोडं थोडं सरकून घ्या, सरकून घ्या.
स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. हॅलो, परत मागे, मागे जा, परत परत मागे जा. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. दोन बाद, दोन बाद. या पण वहिनी बाद. परत सरकून घ्या थोडं थोडं. लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा. मळ्यात. तळ्यात जाऊ आता. एकच नंबर लावायचा याच्यात. त्यामध्ये एकच नंबर काढला जाईल. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. बाद बाद.